नमस्कार मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठा आरक्षण. मराठा आरक्षण हे आंतरवाली सराटी इथे छोट्याशा जालन्यातल्या छोट्याशा गावामधून हे उदयास आलं. जसं की मनोज जरांगे पाटील यांची सभा छोट्याशा गावामध्ये चालू असताना त्याच्यावर झालेला लाठीचार्ज आणि त्याच्यावर झालेला उद्रेक हा सर्व महाराष्ट्रभर पसरला आणि महाराष्ट्रामधून एक वादळ निर्माण झालं, ते म्हणजे आरक्षणाचं. आरक्षणाचं इतकं मोठं वादळ निर्माण झालं ते आता ते थेट मुंबईत जाऊन धडकणार आहेत. तर मित्रांनो, मुंबईमध्ये जाण्यासाठी किती लोकसंख्या जाऊ शकते, किती तिथे जागा आहे, याच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून मराठी माणूस हा मुंबईसाठी जाणार आहे. मित्रांनो, विचार करा, मुंबईमध्ये एवढी लोकसंख्या जाणार असेल तर तिथे ते हाल कसे होणार, कारण की मुंबईची लोकसंख्या जी आहे ती एक कोटी पंचवीस लाख इतकीच आहे. आणि मित्रांनो, तिथे समजा तीन चार कोटी लोक जाणार असतील तर मुंबई ही बंद होणारच, हे सर्वांना माहिती आहे. पण तिथे गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार. उपोषणाला बसल्यानंतर ते किती दिवस उपोषणाला बसताय हे सांगता येत नाही, कारण की दहा दिवस लागू शकतात, पंधरा दिवस लागू शकते. तर दहा पंधरा दिवस मुंबई ही बंद राहणार. मुंबई हे महाराष्ट्रातील आर्थिक राजधानी आहे. मुंबईची लोकसंख्या दीड कोटी इतकी आहे. मुंबई हे जगातील सर्वात मोठे शहर म्हणून सहाव्या क्रमांकावर आहे. मुंबई भारतातील जी डी पीचा सहा पॉईंट सोळा उत्पन्न कर देते. औद्योगिक उत्पादनात चोवीस टक्के इतका कर देते. भारतातील सागरी व्यापारामध्ये सत्तर टक्के कर देते. बॉलिवूड, हॉलिवूड याच्या मराठी चित्रपटसृष्टीच्या औद्योगिक माहेरघर म्हणून मुंबईला ओळखलं जातं. मित्रांनो, मुंबई हे खूप मोठं शहर आहे. सरकारने कधी विचारही केला नसेल की एक सामान्य माणूस सर्व मराठ्यांना एकत्र आणून मोठा लढा उभा करू शकतो म्हणून. दोन्हीही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो की किंवा अजित पवार असो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, यांनी कोणीही मराठा आरक्षणावर चांगले निर्णय घेऊ शकले नाही, म्हणून सरकारवर ही वेळ आलेली आहे. मित्रांनो, ही वेळ खूप भयंकर आहे. सराटी इथून मनोज दादा हे पायी जाणार आहे. आता ही सभा कुठे होणार आहे हे अजूनही अद्यापही फिक्स झालेलं नाही. हे शिवाजी पार्कला होणार आहे की आझाद मैदानावर होणार आहे मित्रांनो, पण एवढं नक्की आहे की महाराष्ट्रभरातून हजारो करोडोच्या लोक संख्येने गाड्या आणि लोक तिथे जाणार आहेत. मित्रांनो, या आंदोलनाविषयी सरकार काय दखल घेतं हे पाहणं तेवढे कुतूहलाचं आहे. मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, असे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर बनून राहा. मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.